दादा नमस्कार.
नमस्कार, नमस्कार.
आज पंधरा ऑगस्ट, तर आज भारतासाठी एक खूप मोठा दिवस आहे आणि आज त्यामध्ये तुमचा एक जन्मदिवस आहे.
हं, हं. हं.
मित्रांनो बघू शकता, आज त्यांच्या जन्मदिवसानिमित्त आज एवढी ग्रामस्थ मंडळ, खूप सारे त्यांचे चाहते आलेले आहेत. आज दादा म्हणजे एक मला एक प्रश्न विचारा झाला ना, तर आजचा दिवस पण खूप महत्त्वाचा आहे आणि त्यानुसार तुम्ही एक तुमच्या नंदीचं पण नाव तसंच ठेवलेलं आहे, त्याबद्दल काय सांगाल?
हा विषय म्हणजे असा का पहिल्यापासून आपला एक मैदानामध्ये काहीतरी वेगळ्या नावाचा आपला नंदी असला पाहिजे आणि आपला अ, देशावरती आपला खूप प्रेम आहे
बसल्यात ना त्यांना थंडा.
आणि स्वातंत्र्य दिवसाच्या दिवशी माझा पण वाढदिवस मी साजरा करत असतो आणि ॲक्च्युली म्हणजे डेटच तशी आलेली आहे.
हम्म, हम्म, हम्म.
भारत घ्यायच्या आधी म्हणजे माझ्या मनातच म्हणजे प्रत्येक वेळेलाच मी म्हणजे वेगवेगळीच नावं ठेवलेली, पण त्याचं नाव पहिल्यापासून म्हणजे घेतला आणि लगेच नाव तो भारतच ठेवायचा असं ठरवलं होतं.
आणि मी बघतो ना, एक पंधरा ऑगस्टला आणि सव्वीस जानेवारीला भारतची तयारी वेगळीच असते.
हो, कारण त्याच्या नावाप्रमाणे त्याला सजवला जातो.
अं, मित्रांनो बघू शकता या ठिकाणी छोटा भारतची पण मूर्ती मिळतात ना, ती भारतची मूर्ती द्या ना इकडे.
हं.
मित्रांनो बघू शकता या ठिकाणी आपल्याकडे एक अं, दादांना भे- भेट म्हणून या ठिकाणी भारतची मूर्ती देण्यात आली.
हं.
दादा कोणी दिली मूर्ती?
हा कुणाल म्हणून एक मित्र आहे, अ, गणपतीचे म्हणजे कारखाना आहे त्याचा आणि शर्यतीचे खूप त्याला छंद आहे.
हम्म, हम्म. हम्म.
आहे साताऱ्याचाच आहे तिकडचा आणि लहानपणापासून म्हणजे तो भारतची बरोबरच असायचा मैदानाला. तर अ, त्यांनी लहान असताना पण त्याची एक मूर्ती बनवलेली होती आणि आता मागे सप्त हिंदकेसरी झाला तेव्हा त्यांनी एक मोठी मूर्ती बनवली होती. दोन चार वेळा मला त्याने फोन पण केला होता, दादा घ्यायला घ्यायला खूप जण माझ्याकडे मागतात ती मूर्ती भारतची, पण तुम्ही घ्यायला. शेवटी त्यांनी मग इकडं वांगणीला कारखाना आहे त्यांनी, मग तिथून ती बनवली आणि मला घेऊन आला.
नक्कीच मित्रांनो बघू शकता भारतचे चाहते या ठिकाणी पूर्ण संपूर्ण महाराष्ट्रभर आहेत. कारण का आपला मुंबई भाग झाला, तसंच घाट झाला, पश्चिम महाराष्ट्र झाला, त्यामध्ये भारतचे चाहते खूप आहेत. दादा या चाहत्यांसाठी काय बोलाल तुम्ही?
अ, अक्षरशः खरोखर म्हणजे आता जवळजवळ वर्ष व्हायला आलं भारत मैदानात दिसत नाही. कदाचित कधीतरी सराव म्हणून आपण मैदानात नेतो, पण खूपसे फोन येतात कशी काय तब्येत आहे भारतची, एखाद्या घरातल्या सदस्यासारखं भारतची चौकशी करत असतात. खूप चांगला वाटतो जेव्हा ते आपल्या म्हणजे मी तर पहिल्यापासून सांगत आलेलो आहे का भारत हा माझा नाही, सर्व भारतप्रेमी यांचा आहे आणि खूप प्रेम करतात भारतवरती. वेल ते जाईल आणि चांगले दिवस त्याचे परत येतील.
हम्म.
भारतप्रेमी यांचा खूप आशीर्वाद आहे त्याच्यावरती, खूप प्रेम आहे. योगायोगाने त्याचा जे आजारपण आहे त्या आजारपणातून तो म्हणजे आता बघितलं तर तसं बोललं तर ऐंशी टक्के नव्वद टक्के ओकेच झालं आहे. आता मी त्या दिवशी बघितला, बराचसा फरक पडलेला आहे.
दादा, आता एक चार पाच दिवसा अगोदर ना त्याला एक आयुर्वेदिक अ, उपाय देखील करणार, त्याच्याबद्दल काय सांगाल?
हो, त्या आयुर्वेदिकमध्ये बराचसा फरक पडलेला आहे त्याला. पण तेच मी आता तुम्हाला बोललो ना, का बराचसा फरक पडला आहे. जवळजवळ ऐंशी नव्वद टक्के फरक पडला आहे. त्यांनी एक दोन ते तीन वेळा त्याला सांगितलं होतं बैल घेऊन यायला. ते भोसले म्हणून आहेत, तर किरण घेऊन गेला होता त्यांना. अजून एक दोन वेळा बोलवलं आहे त्याला. तो बोलला की शंभर टक्के मी बैलाची गॅरंटी देतो की मी बैल पूर्णपणे बरा आजारातून मोकळा करून देईल.
नक्कीच ना मित्रांनो, आपण बघू शकता त्या ठिकाणी एकदम नामांकित नंदी आहेत. म्हणजे आपला मोठ्या सोना झाला, परत अ, महिब्या झाला. त्या ठिकाणी म्हणजे प्रत्येकजण म्हणजे ते लेप असो काही असो, म्हणजे जे आयुर्वेदिक उपचार केले जातात त्या ठिकाणी खूप प्रसिद्ध म्हणजे ते केले जातात त्या ठिकाणी.
पूर्वीचा असं म्हणजे पूर्वीच्या काळात म्हणजे डॉक्टर नव्हते, दवाखाने नव्हते. पूर्वी म्हणजे आयुर्वेदिकवरतीच सगळं काही चालत होता. आजारपणामध्येच आपला पूर्वीचे जे आयुर्वेदिक मध्येच आजार मध्ये मोकळे होत होते. आणि रामबाण औषध हा सगळ्यात महत्त्वाचा आहे. त्याच्यापासूनच आपले बाकीचे मेडिसिन निघालेले आहेत.
नक्की
तर शंभर टक्के तो बरा होईल.
नक्कीच ना मित्रांनो, आपला सर्वांचा आशीर्वाद तसंच महा पूर्ण महाराष्ट्राचा आशीर्वाद आहे का आम्हालाही पुन्हा गाडी बघायला भेटेल भारत आणि सुंदरची.
बऱ्याचशा जणांचे कमेंट येतात, बऱ्याचशा जणांच्या अपेक्षा आहेत आणि खरोखर तात्यांचा पण ती इच्छा आहे, माझी पण ती इच्छा आहे का जी भारतनी सुंदरनी जो काळ गाजवला होता एकवीस बावीस तेवीसपर्यंत, तो काळ पुन्हा एकदा ते गाजवतील. सगळ्यांच्या चाहत्यांची ती इच्छा पूर्ण होईल, ही ईश्वरचरणी माझी प्रार्थना आहे.
नक्कीच ना, त्याची जबाबदारी ना कुठेतरी रैनाबाजी पूर्ण करतात हो आता.
खरोखर म्हणजे असं जेव्हा भारत पळायचं थांबला किंवा ते आजारपणात गेला, त्याच्यामुळं पळायला भेटत बैलाला म्हणजे मैदानात न्यायला भेटत नव्हता. आणि आम्ही कसं ते आजार असल्यामुळे त्याला काढत पण नव्हतो. डॉक्टरनी सांगितलंच होतं त्याला आरामावरती ठेवा. आणि त्यावेळेस मैदानात जायची इच्छा व्हायची, पण आपल्याकडे बैल दुसरे असे म्हणजे पळणारे नव्हते एवढे. पण त्यावेळेस रायना आणि बाजीची जी खरेदी झाली आणि खरोखर त्या दोन्ही आदत वासरांनी मुंबईमध्ये माझी जी हौस भारतकडून अपेक्षित होती ती त्यांनी पूर्ण केली. खूप जणांचे फोन येत होते. घरचा एक साज पळत होता. मनातली एक इच्छा होती का घरचा साज असावा. पैऱ्यामध्ये मी बैल जास्ती करून सहसा पळवलं नाही. याच्या आधी पण माझ्या एक घरचाच साज पळत होता. एक माझ्या आधी माझ्या वडिलांनी पण घरचाच साज पळवला होता. तर मला म्हणजे ती इच्छाच होती का घरचा साज पळवण्याची. आणि कसं आहे, पैऱ्यामध्ये गेलो का कधी कधी आपल्या पैऱ्यातला बैल जास्त पळतो किंवा कमी पळतो. कधी बैलाला दुखतोय किंवा काय आजारपण असतो ते कळत नाही. आणि घरातला बैल कमी जास्ती पळाला का मग ते पैऱ्यातले कशी विशेष जी मुलं असतात, मालकांचं काय नसतं, ते पाठीमागची मुलं असतात त्यांची चर्चा वेगळी होते, मग ते पैरे फुटले जातात किंवा चुकीचा मेसेज ग्रुपमध्ये पडत असतो. तर तेव्हापासून माझी एक इच्छाच होती का घरचा साज असावा आणि खरोखर त्या घरच्या साजने माझी खरोखर मनाची इच्छा पूर्ण केली मुंबईला.
अं, मित्रांनो बघू शकता आज अं, हे येत्या पुढच्या सीझनमध्ये जे एक टॉपचा हत्यार असेल ते एक रैना बाजी.
शंभर टक्के रैनाबाजी खरोखर मनाची इच्छा माझी पूर्ण करते. आणि खरोखर मैदानात गेल्यावरती जी भारतकडून जी अपेक्षित होती, आता लहान असताना म्हणजे भारत जो पळ दाखवत होता तशी त्याच पद्धतीत हे पण लहान असताना त्यांचा पळ दाखवला त्यांनी आणि खरोखर भारतगतच होतील ते.
बघू शकता आपण ज्याप्रमाणे ही वासरं मुंबईमध्ये पळाली त्याचप्रमाणे आज पश्चिम महाराष्ट्रातही पळतात.
हो, शंभर टक्के. पहिल्यांदा आम्ही पेडगावच्या मैदानामध्ये घेऊन गेलो होतो. पहिलाच वेळ होता, त्यांना काही म्हणजे आपल्या बिंजोडचंच माहिती होती, मैदानाची माहीत नव्हती. पळवली गाडी, चांगली पळाली, गटाला पण बसली होती गाडी, पण लॉबी टच झाली होती. रैना स्पीड जास्ती लागल्यामुळं लॉबी टच झालं होतं. आणि दोन्ही बैला म्हणजे अशी कुठल्याही खांदी टाका, आतनं टाका बाहेर टाका, रायना पण दोन्ही खांदी पब्लिकवरनं पळतो, बाजी पण दोन्ही खांदी पब्लिकवरनं पळतो. आम्ही मुंबईमध्ये साईड कुठली धरून राहत नाही, डावी मिळाली डा डावीनी, उजवी मिळाली तर उजवीनी, दोन्ही भितड पब्लिकचे आहेत ते. जसं भारतनी जो काळ गाजवला होता मुंबईमध्ये पब्लिकवरून आझाद असताना, तोच काल त्यांनी रायना आणि बाजीने गाजवला. बऱ्याचशा जणांची म्हणजे मॅसेज यायचे मला, का शेट येत नाही मैदानात, का बैल पळत नाही. पण जेव्हा रायना आणि बाजी पळत होता तेव्हा सगळेजण म्हणजे स्वतःहून आवर्जून फोन करत होते, शेठ तुमचा भारतचा नाव राखला या दोन्ही वासराने. मन भरून यायचा, खूप चांगलं वाटायचं जेव्हा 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 मैदानात हे लोक कमेंट करायचे का रैना बाजी भारतची पूर्ण जागा भरून काढली.
अं, मित्रांनो बघू शकता का आता समजा दादा जास्त नसतील बोलत पण भारत देखील आता पण गटपास करतोय.
आजारात आहे तरी पण तो म्हणजे त्याच्या जेवढी ताकद लावून तो पळायचा प्रयत्न करतो, गट पास करतो, पण कधी कधी सेमीला त्याला त्रास होतो आणि पाय उचलला तर पुढं पाय भरले जातात त्याचे, त्याच्यामुळं मग तो एक शंभर ऐंशी फुटावरती तो त्याचा स्पीड कमी होतो, दम भरला जातो. तो डॉक्टरने तेच सांगितलं तर का त्याचा अजून तो क्लिअर व्हायला अजून टाईम जाणार आहे, पण तुम्ही सराव म्हणून एक मैदानात नेत्रा त्याची सवय मोडली नाही पाहिजे. एखादा पैलवान जर आपण आखाड्यात गेलो आणि त्याचा सो सराव नाही ठेवला तर तो कुस्ती करायला दमला जातो किंवा दम भरून येतो, त्याच पद्धतीत बैलाचा पण आहे.
अ, मित्रांनो बघू शकता, आपण जेव्हा दादांनी पेटगावचा विषय काढला तर आम्ही देखील दादांच्या सोबत पेटगावला गेलतो. तर तिथे जातात ना चाहते म्हणजे जसं टेम्पो दिसायचे ना तसं बोलायचे, भारत आहे का इथे आतमध्ये टेम्पोमध्ये. खूप बघायला माझी उत्सुकता होती, म्हणजे आ, तुमच्या टेम्पोमध्ये लोगो आहे ना भारतचा, ते बघतात लोक, म्हणजे अशा गाडी मागशी यायचे का दादा भारत आहे का, दादा भारत आहे का. तर काय म्हणजे एक लोकांमध्ये ना मनामध्ये म्हणजे भारत आणि सुंदर एक मनामध्ये छबीच बसलेली आहे.
नाही, ही गोष्ट खरी आहे. भारत सुंदरने जो काळ गाजवला आहे ते खरोखर म्हणजे लहान मुलांपासून तर म्हाताऱ्या माणसांपर्यंत त्यांच्या मनात जी बसलेली छबी आहे त्यांची. आणि टेम्पोवरती जो बॅनर आहे तो आपण मैदानात पहिल्यांदा का आपल्याच पिकअपवरती होता, ते बघून बऱ्याचशा लोकांनी लावला. आपल्याला आपल्या बैलावरती गर्व आहे, आवड आहे त्याची. त्यांनी केलेला जो आपला नाव तो आपण आपल्या म्हणजे प्रगतीवरती इतका केला नसता, आपल्या यशावरती एवढा आपण फेमस झालो नसतो. तो त्यांनी जो आपल्याला जो नाव, जी इज्जत कमवून दिली ना, ते आपण कधीच कमवले नसते. तर
अ, मित्रांनो बघू शकता, आज त्यांच्याकडे एवढी धनदौलत आहे. त्यांचं म्हणजे व्य व्यवसायी जीवन वेगळं आहे. त्यांच्याकडे खूप का त्यांचा वीटभट्टीचा व्यवसाय आहे, परत जे सी बी आहे, डंपर आहेत. पण त्यापेक्षा म्हणजे त्यांना म्हणजे अ, जे बैलगाडा क्षेत्र आहे त्याच्यामधून जेवढी प्रसिद्धी भेटली ती या क्षेत्रातून नाही भेटली.
प्रश्न नाही, शंभर टक्के. कसं आहे, आपला जो म्हणजे जी आपली ओळख आहे, आत्तापर्यंत जी आपण ओळख निर्माण झाली म्हणजे तालुक्यावाईज, जिल्ह्यावाईज, आपल्या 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 नातेवाईकामध्ये किंवा आपल्या परिसरामध्ये, ते आपण आपल्या परिसरामध्ये आपल्या याच्या प्रगतीवरती केली असते.
हम्म.
पण जी भारतने केले ती महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यापर्यंत नेलेली आहे. कुठेही गेलं तरी भारतच्या नावाने आपल्याला ओळखलं जातं का उत्तम शेठ भारत बैलाचे मालक, किंवा कुठल्या कार्यक्रमाला गेलं तर पहिल्यांदा बोलला जातो का भारत बैलाचे मालक म्हणून. जी त्यांनी ओळख निर्माण करून दिली आपल्याला, ते आपल्या प्रगतीवरती आपण नसं केली. त्यांनी त्याच्या बळावरती, त्याच्या जोरावरती, आपल्या ताकदीवरती त्यांनी आपली जी ओळख निर्माण करून दिली महाराष्ट्राभर, ती खरोखर म्हणजे आपल्या जीवनात न विसरणारी एक ती आठवण आहे त्याची भारतची.
अ, मित्रांनो मी देखील ना जेव्हा घरामध्ये आलो ना तेव्हा मी भारतची एक सन्मान चिन्ह पाहिला. आता याच्याविषयी काय बोलायला, एक थोडा झूम कर मित्राला दाखव. बघू शकता मित्रांनो, दादा या सन्मान चिन्ह मी बघितला.
हा एक लोणावळ्यामध्ये लग्न होता सातकर म्हणून. तर त्यांनी भारतला त्यांचे ते मांडवटाळ म्हणून असतो, पहिला म्हणजे लग्नाच्या आधी मांडव घातल्यानंतर बैलांना ते मांडवात पूजत. तर आपल्या बैलाला त्यांनी साताऱ्यावरून खूप म्हणजे खूपदा त्यांनी बोलवून घेतला. आणि तिथे जाण्याचं कारण म्हणजे आपल्या जे मागे आपल्या भारतची ट्रीटमेंट केली, म्हणजे ससून डॉक्टर सचिन आरोटे म्हणून, तर ते लोणावळ्याला असतात, त्यांची ड्युटी तिथे आहे. तर त्यांनी सांगितले माझे खूप जवळचे माझे घरचेच आहेत आणि शेठ तुम्हाला यायला लागतो आणि भारतला पण इथे आणायलाच लागेल. तर मी त्यांच्या इच्छासाठी मी तो बैल तिथे नेला होता आणि त्यांनी हे सन्मानचिन्ह अशा ट्रॉफ्या बनवल्या त्यांचे जेवढे पण त्यांच्या मांडव तालासाठी ब बैल जे आले होते त्यांच्यासाठी आपल्या भारतच्या ट्रॉफ्या बनवल्या होत्या.
तर मित्रांनो बघू शकता, भारतला एक देवाप्रमाणे पुजतात. मी देखील एकदा बघितलेला, पश्चिम महाराष्ट्रामध्ये मैदान चालू होता, पण लोक ना भारतच्या पाया पडून जायत होते, डायरेक्ट साष्टांग पाया पडून गेलेले आहेत.
हो, बऱ्याचशा वेळेला मी पण बघितलेलं आहे. म्हणजे पनवेलच्या मैदानात बघितला, पुसेगावच्या मैदानामध्ये बघितला, नागठाणच्या मैदानामध्ये बघितला, अशा बऱ्याचशा ठिकाणी मी बघितलं, म्हणजे माझ्या डोळ्याने बघितलं का भारतला देवासारखं मानतात, देवासारखं पुजतात, पाया पडून जातात. काही त्यांना म्हणजे समोर बोलतात आपल्या, हा आमचा देव आहे, आमच्या मनात बसलेली त्याची छबी आहे, ती कधीच पुसून जाणार. आता जरी भारत पळत नसला किंवा भारत जरी रिटायर झाला तरी तो कायम आमच्याच मनात राहणार आहे आणि न विसरणारा हा एक भारतचा आमच्या मनामध्ये एक छबी आहे.
मित्रांनो पाहू शकता, एक आपल्या चॅनलच्या तर्फे आपण हे जे आपल्या जवळचा परिसर आहे झाला, बदलापूर झाला, अंबरनाथ झाला, कर्जत परिसर झाला, आपण अशाच प्रकारच्या मुलाखत घेत जातो. दादांना देखील त्यांच्या वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. रैना बाजी, भारत फॅन क्लब आणि नवीन खरेदी राजा.
राजाची नवीन खरेदी झाली आता, बघू आता.
हा, चालेल, धन्यवाद.
धन्यवाद.